नमस्कार मित्रांनो, मी आहे रोशन आणि तुमचं स्वागत आहे आपल्या RB Marathi Cornar या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक मोठी बातमी. आता जळगाव खानदेशमधून मुंबईला जाणे अधिक सोयीचे आणि जलद होणार आहे. फडणवीस सरकारचा एक भव्य मास्टर प्लॅन तयार झाला आहे, ज्यामुळे तुमचा प्रवास तीन तासांनी कमी होणार आहे. संपूर्ण माहिती जाणून घ्या फक्त काही मिनिटात. आता आपण जाणून घेऊया सध्याची परिस्थिती काय आहे. सध्या जळगावहून मुंबईला जायचे असल्यास लोकांना धुळे नाशिक मार्गे जावे लागते. ह्या प्रवासासाठी आठ तासांचा वेळ लागतो आणि जळगावहून छत्रपती संभाजीनगर जायचे असेल तर सिल्लोड अजिंठा मार्गे अडीच तास लागतात. आता आपण जाणून घेऊया समृद्धी महामार्गाचे काय महत्त्व असणार आहे. समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा इगतपुरी ते आमने नुकताच पूर्ण झाला आहे. यामुळे नागपूर ते मुंबई प्रवास फक्त आठ ते दहा तासात शक्य झाला आहे. आता हाच महामार्ग खानदेशाशी जोडण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. आता आपण जाणून घेऊया नवीन योजना काय आहे, त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. फडणवीस व केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्र्यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत मोठा निर्णय झाला आहे. जळगाव जिल्हा समृद्धी महामार्गाशी जोडला जाणार आहे. जळगाव ते संभाजीनगर प्रवास फक्त एक तास आणि तिथून मुंबई फक्त चार तास, म्हणजे एकूण पाच तासात जळगाव ते मुंबई शक्य होणार आहे. आता आपण जाणून घेऊया Chalisgaon Bogda प्रकल्पाबद्दल. चाळीसगाव ते कन्नड औट्रम घाटात बारा पूर्णांक पंच्याहत्तर किलोमीटर लांबीचा बोगदा बनवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आणि या बोगद्यासाठी किमान सव्वीसशे कोटी रुपये इतका खर्च अपेक्षित आहे मित्रांनो. यामुळे कन्नड घाटातील वाहतूक कोंडी दूर होईल आणि उत्तर महाराष्ट्र ते मराठवाडा कनेक्टिव्हिटी सुधारेल. याचा फायदा काय असणार आहे ते थोडक्यात आता आपण जाणून घेऊया. जळगाव ते मुंबई प्रवासात तीन तासांची बचत होणार आहे. व्यापार, पर्यटन आणि शिक्षण क्षेत्राला मोठा फायदा होणार आहे. उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा विकास वेगवान गतीने होणार आहे. हा प्रकल्प जळगाव आणि संपूर्ण खानदेशसाठी गेम चेंजर ठरणार आहे. आता तुम्ही जळगावहून मुंबईला गाडीने फक्त पाच तासात पोहोचू शकणार. या प्रकल्पावर तुमचे मत काय आहे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा अशाच अपडेटसाठी आणि हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या जळगाव ते मुंबई प्रवास करणाऱ्या मित्रांसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.